नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण प्रेरणादायी गोष्ट पाहणार आहोत. ती रखुमाई. थकून भागून घरी यायला त्याला रात्रीचे दोन वाजले. रस्त्यात दिव्यांची सोबत करत तो घरी आला. बिचारी ती वाट बघून बघून थकून गेली आणि सोप्यावर बसल्या बसल्या कधी झोप लागली हे तिलाही कळलं नाही. त्याने बेल वाजवली. दार दहा मिनिट झाले कुणी उघडलंच नाही. त्याला आता भीती वाटू लागली. दारावर त्या भीतीपोटी त्याने जोरात धक्का दिला. तिला त्या आवाजाने जाग आली. तिने दार उघडलं. आधीच कर्तव्याची बोजी पाठीवर घेऊन फिरणारा तो वैतागला होता. दार उघडल्या उघडल्या तो तिच्यावर खेकसलाच. कळत नाही का तुला माझ्या कष्टाची किंमतच नाही, वगैरे वगैरे. तीही वाट बघून बघून वैतागली होती. तीही चालू झाली आणि जे नेहमी होतं तेच झालं. कर्तव्याच्या बोजाने आपल्या हातानेच पोट भरलं आणि जोरात दार आपटत प्रेमही झोपी गेलं. विचार करत करत काही वेळाने कर्तव्यही झोपी गेलं. सकाळी पाच वाजता फोन वाजला म्हणून त्याला जाग आली. समोरून एक चड्डी दोस्त होता. अरे येतोय ना, जायचंय आपल्याला माऊलीला सासवडपर्यंत सोडवायला. राग एक खूप मोठी गोष्ट सोबत घेऊन फिरत असतो. त्याचं नाव आहे अहंकार. तोच सोबत घेऊन त्याने मित्राला चार शिव्या दिल्या आणि फोन ठेवून दिला. पण तो राहिला चड्डी दोस्त. त्याने परत फोन करून ह्याला चार शिव्या दिल्या आणि आवर पंधरा मिनिटात आलोच असं म्हणून फोन ठेवून दिला. जास्त वाद आता त्याला नको होता म्हणून त्याने आवरायला सुरुवात केली. प्रेमालाही कर्तव्याची चाहूल लागली आणि प्रेमही झोपेतून उठलं. काहीच प्रश्न न करता प्रेमाने चहा ठेवला. चहा वगैरे घेऊन आपल्या चड्डी मित्रासोबत कर्तव्य कर्तव्याची परतफेड करायला बाहेर पडलं. जाताना प्रेमाला काळजी घे, येतो संध्याकाळी सांगून. कोण म्हणतं फक्त व्यसनाची नशा येते, भान हरपतं. कधी तुम्ही वारीतल्या भक्तिरसात नाहून तर बघा, तुम्हाला कुठल्याच नशेची गरज पडणार नाही. त्याचंही त्याचंही तेच झालं. टाळ मृदुंग पखवाज ह्यात पठ्ठ्या इतका नाहून गेला की आयुष्यातली सगळी दुःख कुठल्या कुठे पळून गेली.
असंख्य लोक आपापली दुःखे माऊलीच्या चरणी अगदी निर्धास्त टाकून नाचत होती. जणू काही सगळे चातक पक्षी आहेत आणि माऊली त्यांचं पाणी. बरेच अंतर संपल्यावर त्याच्या लक्षात आलं, आपण चुकलोय आणि कुठल्याशा दिंडीसोबत चालतोय. मग पुढे मित्र बघित बघतोय तर तोही नाही. फोन लावायचा म्हटलं तर तोही बंद. शेवटी तो तेही विसरून गेला आणि माऊली चला पुढं पुढं च्या नादात चालत राहिला. चालता चालता पा पालखी दिवे घाटाच्या खाली विसाव्याला थांबली. हा त्या दिंडीतून बाहेर पडणार तेवढ्यात मागून आवाज आला, माऊली टाळ वाजवायला सोबत आणि जेवायला नाही व्हय, चला थोडं थोडं भाकर पोटाला खाऊन घेऊ. त्याच्या साध्या वाक्यातलं प्रेम त्याला चटकन जाणवलं. तो नाही म्हणू शकलाच नाही. जेवण वाढली गेली. सगळे मनभर जेवली. हा हात धुवायला गेला आणि ह्याला काहीतरी वेगळंच दिसलं. एक आजोबा पाठमोरे साडीला मिऱ्या घालताना दिसले. त्याला आश्चर्य वाटलं. त्याने पटकन हात धुतले आणि त्याने त्या आजोबाला आवाज दिली, माऊली. आजोबा वळले. त्यानंतर त्याला जे काही दिसलं त्यावर त्याचा विश्वासच बसला नाही. ते आजोबा त्यांच्या रखुमाईला साडी नेसवत होते. तो काही बोलायच्या आतच आजोबा म्हणाले, वय झालं रे का आता तिचं आणि एक बाजू बी गेली, अधू झाली. ते तुम्ही काय म्हणतात पॅरालिसिस की काय ते झालंय झालंय ग. वारीला यायचं म्हणाली, नाही म्हणू शकलोच नाही. आयुष्यभर झटली बघ माझ्यासाठी. पांडुरंगाने तिची सेवा करायचं भाग्य ह्याच जन्मी माती दिलंय, तेच काय हे सुख बघ. त्याच्या मनातल्या मेघांनी अश्रूंना वाट रीती करून दिली. मन आतून सांगत होतं की बाबा रे, हाच हाच तो विठ्ठल आणि हीच ती रखुमाई. तो काहीच बोलला नाही. तो आजोबाजवळ गेला आणि त्याने त्यांना कडकडून मिठी मारली. डोळे पुसत इतकंच म्हणाला, चला माऊली निघतो, माझी रुक्माई घरी वाट बघत असेल. त्यांची वारी आता जगाच्या उलट चालू चालू झाली होती. त्यांच्या पंढरपूरकडे, जिथे त्यांची रखुमाई त्यांची आतुरतेने वाट पाहत होती. प्रत्येकाजवळ तो विठ्ठल आणि ती रुक्माई असते, फक्त आपण त्यांना ओळखण्यात वेळ करतो. धन्यवाद. गोष्ट कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.